पावसाळ्यामध्ये मुलांचा आहार कसा असावा याविषयी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पावसाळ्यात मुले अधिक आजारी पडतात, त्यामुळे या ऋतूत मुलांच्या आहाराची विशेष काळजी घ्यावी. मुलांच्या जेवणात कोणत्या गोष्टींचा समावेश असावा हे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पावसाळ्यात मुलांना द्या या गोष्टी. याच्यामध्ये पहिला पदार्थ आहे तो म्हणजे कारले. चवीला एकदम कडू असल्याने अनेकांना त्यातले त्यात लहान मुलांना कारले खायला आवडत नाही. पण तुम्हाला माहीत आहे का की पावसाळ्यात कारले खाणे मुलांच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते, कारण यात अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल इत्यादी गुणधर्म असतात. आपला दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे डाळी. पावसाळ्यात मुलांना निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी तुम्ही आहारात डाळींचा समावेश करू शकता, कारण डाळींमध्ये प्रथिने असतात जे ऊर्जेचा चांगला स्रोत आहे. त्याचबरोबर हंगामी संसर्गापासून संरक्षण आणि रोगप्रतिकारशक्ती बळकट करण्यासाठीही डाळी उपयुक्त ठरतात. त्यामुळे पावसाळ्यात डाळींचे सेवन अवश्य करावे. तिसरा आपला पदार्थ आहे ते म्हणजे हळदीचे दूध. तर बघा, पावसाळ्यात मुलांना हळदीचे दूध अवश्य द्यावे, कारण यात अँटीऑक्सिडंट असतात जे मुलांची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्याचे काम करतात. म्हणून मुलांनी दररोज हळदीचे दूध पिणे आवश्यक आहे. आपला चौथा पदार्थ आहे तो म्हणजे आपण जे अन्न खातो ते नेहमी ताजं खावं. म्हणजेच बघा, पावसाळ्यात वातावरण हे दमट असते. अशा दिवसात माशांचा प्रादुर्भाव हा जास्त असतो. त्यामुळे उघड्यावरील पदार्थ अस्वच्छ ठिकाणी ठेवलेले किंवा बनवलेले जातात आणि हे असले पदार्थ खाणे टाळावे. हे पदार्थ खाल्ल्यास तुम्ही आजारी पडू शकता. त्यामुळे पावसाळ्यात घरी बनवले गेलेले ताजेच पदार्थ खावेत. पाचवा पदार्थ आहे तो म्हणजे मसाला चहा. पावसाळ्यात मसाला चहाचा आस्वाद तुम्ही नक्की घ्यायला हवा. याने शरीराला अनेक फायदे होतात. संसर्ग टाळण्यासाठी मसाला चहामध्ये दालचिनी, तुळस, आले, वेलची यासारख्या वस्तूंचा तुम्ही वापर करायला हवा. 6 नंबरचा पदार्थ आहे जेवणात मसाल्याचा वापर करा. मसाल्यांमध्ये अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात. त्यामुळे आहारात हळद, दालचिनी, काळी मिरी, लवंग यासारख्या मसाल्यांचा वापर करावा. याने पावसाळ्यातील संसर्गापासून बचाव होईल.
7 नंबरचा पदार्थ आहे उकळलेले पाणी प्या. बऱ्याच जणांना स्वयंपाकघरातील नळाचे पाणी पिण्याची सवय असते, पण पावसाळ्यात असे करणे शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. पावसाळ्यात पाण्यामध्ये जंतूचा संसर्ग लवकर होतो आणि उघड्या डोळ्यांना हे सहज दिसत नाही. तुम्ही जर हे दूषित पाणी पिलात तर तुम्हाला पोटात इन्फेक्शन, जुलाब, कावीळ असा संसर्ग होऊ शकतो. 8 नंबरचा पदार्थ आहे तो म्हणजे ड्रायफ्रूट्स. पावसाळ्याच्या दिवसात मुलांनी ड्रायफ्रूटचे सेवन अवश्य करावे. ड्रायफ्रूट्समध्ये व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, जे मुलांच्या शरीराला ऊर्जावान ठेवतात, ज्यामुळे पावसाळ्यात मुले कमी आजारी पडतात. याचाही आहारात नक्कीच समावेश करा. 9 नंबरचा पदार्थ आहे तो म्हणजे ताजे पदार्थ खावेत. पावसातील वातावरण हे दमट असते. अशा दिवसात माशांचा प्रादुर्भाव हा जास्त असतो. त्यामुळे उघड्यावरील पदार्थ, अस्वच्छ ठिकाणी बनवले जात असलेले पदार्थ खाणे टाळावे. हे पदार्थ खाल्ल्यास तुम्ही आजारी पडू शकता. त्यामुळे पावसाळ्यात घरात बनवलेले ताजे पदार्थच खावे.
मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी S Study Challenge या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.